आणि काय? आणि काय? आणि बंदूक आणि शर्ट पोलीसची आणि टोपी.
अजून?
हा.
अजून?
अजून बंदूक.
बंदूक कशाला?
गोळी मारायला.
कोणाला?
चोरांना.
होय, तू का बरं मारतो चोरांना बंदूक?
ते येतात म्हणून.
मला चष्मा कधी घेऊन देतो?
आता मोठं झाल्यावर देतो.
हा.
हा, पाकिट घेतो आणि आणतो.
बर.
हा.
मला साडी काही घेतो का नाही?
हा.
तिकडे जा.
हा.
दीदीला विचार, मला साडी घेते का विचार दीदी.
ए दीदी, ए दीदी, दीदी, मी मम्मीला साडी घेणार आहे, साडी.
साडी बिडी तू घेते का नाही मला साडी?
हा? घेते की.
कधी?
तुला मी तर लय छान घेते.
हा.
मी घेतो मम्मी, मी.
हा.
हा. तुझ्या आवडीचा रंग कोणता आहे ते घेणार.
हा, बर.
सांगतो तुझ्या आवडीचा रंग.
माझं का काळा.
काय? हा, ते घेते मग. आहे की तुझ्याकडे काही?
तू काय होती मोठी झाल्यावर?
हा?
तू काय होती मोठी झाल्यावर?
हा. मी घेतो तुला साडी.
हा, तिकडं जाऊन बसायचं, हा.
बंदूक पण नाही, बंदूक, साडी ते पण घेते.
तू काय होती मोठी झाल्यावर? काय होणार आहे तू?
मी टीचर होणार.
टीचर होणार आहे.
हा.
अरे हृदय काय होणार आहे?
मी पोलीस.
होय.
हा, पोलीसचे कपडे आणि पोलीसची टोपी आणि बंदूक आणि पॅन्ट पोलीसची.
बर.
हा, बंदूक पण आहे आणि मोठी.
परी काय करायली?
हा?
काय करायली?
मी तर घर काढायले.
काय?
Tent house, tent house.
Tent house काढायली.
हा.
अभ्यासच कर सारखं. जा तिकडे.
हा.
मला बरं वाटेना हृदय.
आता बघ. मोठा घर आहे.
हे रुदा, रुदू, मला बरं वाटेना रे बाळा.
कुठे गेला?
कुठं नाही येतो बघ आता.
मी मोठा झाल्यावर गाडी घेतो आणि पोलीसची गाडी घेतो आणि पोलीसची टेम्पो घेतो आणि लाईट घेतो, इथं एक, इथं एक आणि बंदूक घेतो, टी शर्ट घालतो दोन आणि.
हम्म.